नमस्कार, मी अश्विनी जगपाळ. प्रबोधन दिशा न्यूज मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhan Disha news. Navi Mumbai Airoli sector तीन येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपशहर अध्यक्ष निलेश बाणखेले यांचा वाढदिवस यांच्या कार्यालयामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी महिला पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून निलेश बाणखेले यांना शुभेच्छा दिल्या. तसेच ज्येष्ठ नागरिक देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी देखील निलेश बाणखेले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट मंदी बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बिकुनाची, मन शुद्ध तुझं गोस्त हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोस्त हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा हवी कुणाची.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
धाडसी करारी राजसाहेब आपले पाठीशी असताना डरायचं नाही. वेड कार्यकर्त्यांचे मनात जपले, जागे भारे मागे फिरायचं नाही. हो, प्रश्न जिथे जनतेचा मार्ग तिथे मनसेचा. हो, प्रश्न जिथे जनतेचा मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया.
आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
हम्म, धाक जरी नजरेत, झुंज जरी दिनरात, काळजात आभाळ माया हो. हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा, कष्ट करी लागले जगाया हो.
हो, आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू टंका, एकच हा वचन पूर्तीचा. प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचाच. हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. हो, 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 हो. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
ते एकदा काय ते तिच्या आईला होऊनच जाऊन दे.
हो, राजगर्जना मुखात, जिद्द आजही उरात, वाहते नसा नसात साहस रे, वाहते नसा नसात साहस रे.
काही असो जात पात, शिवबाजांच्या अंतरात, तोच महाराष्ट्राचा वारस रे, तोच महाराष्ट्राचा वारस रे.
हो, आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू टंका, एकच हा वचन पूर्तीचा. प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. हो, हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. हो, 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 हो. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
प्रतिपच्चंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववन्दिता सहस्नु शिवसैषा मुद्रा भद्राय राजते.
Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबा.